कृषी पर्यटन ही काळाची गरज आहे व शेतकऱ्यांना कमी खर्चात समृद्धी देणारा हा एकमेव पर्याय आहे. सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीमध्ये कॉमर्स व मॅनेजमेंट अंतर्गत प्रतिभा गलांडे मोरे यांना पीएचडी प्रदान करण्यात आली. A study of services marketing strategies with special reference to कृषी पर्यटन ॲग्री टुरिझम सेक्टर या विषयावर ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीच्या इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट पुणे या संस्थेमधून त्यांनी शोधप्रबंध सादर केला आहे. म्हणजेच कृषी पर्यटन केंद्र त्यांच्या सेवांची मार्केटिंग कशी करतात व भविष्यात अधिक पर्यटक येण्यासाठी कोणत्या उपाययोजना करण्याची गरज आहे, कृषी पर्यटनातील भविष्यातील संधी व महिलांचे या क्षेत्रातील असलेले योगदान ओळखून त्यांनी या विषयाची निवड केली. यासाठी त्यांना डॉक्टर अभिजित मंचरकर सर यांचे मार्गदर्शन मिळाले. तसेच डॉक्टर मिलिंद मराठे सर व डॉक्टर नितीन झावरे सर यांनी सहकार्य केले. तसेच भविष्यात त्यांच्या संशोधनाचा जास्तीत जास्त उपयोग हा शेतकरी, ग्रामीण महिला व युवक यांच्या भल्यासाठी व्हावा अशी इच्छा प्रतिभा गलांडे मोरे यांनी व्यक्त केली.